नमस्कार विद्यार्थी मित्र हो, बीकॉम भाग एक विपणनाची तत्व यामधील युनिट एक जी आहे त्यामधील जो काही पुढचा भाग आहे तो आज आपण पाहणार आहोत. विपणनाची व्याप्ती, स्कोप ऑफ मार्केटिंग, बरोबर. तर आपल्याला मित्र माहीतच आहे आणि हे शब्द आपण ऐकलेलेही असतील, L P G, liberalisation, privatisation, globalisation. तर ही जी काही न्यू इकॉनॉमिक पॉलिसी होती, नवीन आर्थिक धोरण जे होते एकोणीसशे एक्क्याण्णव साली केंद्र शासनानं किंवा भारतातील केंद्र सरकारनं स्वीकारलेलं, त्यालाच मराठीमध्ये जागतिकीकरण, खाजगीकरण व उदारीकरण हे असं म्हणू शकतो आपण. म्हणजेच काय, जागतिकीकरण, खाजगीकरण व उदारीकरण हे जे काही धोरण आहे या धोरणाचा परिणाम जसा सर्व क्षेत्रावरती झाला तसा तो विपणनाच्या क्षेत्रावरतीही झालेला आपल्याला दिसून येतो. आणि त्याचाच परिणाम म्हणून की विपणनाचं कार्य जे आहे ते व्यापक बनलं आहे. म्हणूनच आज प्रत्येक व्यवसायामध्ये विपणनाद्वारे ग्लोबल नेटवर्क निर्माण होत आहे किंवा प्रत्येक व्यवसाय ग्लोबलायझेशनमुळं विपणनाद्वारे जे काही जागतिक नेटवर्क किंवा जागतिक जाळं ज्याला म्हणता येईल ते निर्माण करत आहे. पूर्वीच्या काळी जर विपणनाचा आपण विचार जर केला तर विपणनाची व्याप्ती ही खूपच मर्यादित होती, कारण ग्राहकांच्या गरजा, अपेक्षा या मर्यादित होत्या, स्पर्धा सुद्धा फारशी नव्हती. परंतु त्या काळामध्ये ग्राहकांच्या गरजांचा किंवा समाधानाचाही फारसा विचार होत नव्हता. वस्तूची विक्री झाली की लगेचच विपणन प्रक्रिया पूर्ण व्हायची. परंतु सध्याच्या काळामध्ये असं नाहीये. सध्याच्या काळामध्ये म्हणजेच काय, आधुनिक काळामध्ये विपणनाची व्याप्ती अधिक विस्तृत बनलेली आहे. कोणत्या कारणामुळे ती विस्तृत बनलेली आहे, तर ग्राहकांच्या बदलत्या गरजा, सवयी व फॅशन याप्रमाणे विपणन कार्य व प्रक्रिया, विपणनाची प्रक्रिया ही बदलावी लागते. त्यामुळंच विपणनाची व्याप्ती ही विस्तृत झालेली आहे किंवा वाढलेली आहे असं आपण म्हणू शकतो. आपण विपणनाची वैशिष्ट्य जी काही बघितलेली आहे त्यामध्ये आपण बघितलेलं होतं की विपणन ही व्यापक संकल्पना आहे. विपणनाच्या वैशिष्ट्यांच्या मध्ये प्रत्यक्ष विक्री व्यवहार याबरोबरच अनेक विक्री पूर्व विक्रयोत्तर क्रियांचा समावेश विपणनात होतो. बरोबर? म्हणजे काय, विपणन ही निश्चितच व्यापक संकल्पना असल्यामुळं विपणनाच्या क्रियेमध्ये विक्रीपूर्व किंवा विक्रयोत्तर <clears throat> अनेक क्रियांचा <clears throat> समावेश होतो. याचाच विचार करता विपणनाची व्याप्ती आपल्याला पुढील मुद्द्यांच्या आधारे स्पष्ट करता येईल. तर विपणनाच्या व्याप्तीचे मुद्दे आपण पाहूया. त्यातला पहिला मुद्दा जो आहे ग्राहकांच्या आवश्यकता व गरजा. यामध्ये प्रत्येक वस्तूंची निर्मिती ग्राहकांच्या गरजा व आवश्यकता पूर्ण करण्यासाठीच होते. त्यामुळे विपणनामध्ये सर्वप्रथम ग्राहकांच्या आवश्यकता, गरजा, इच्छा, अपेक्षा यांचा अभ्यास होणं आवश्यक असतं. आवश्यकता मानवी प्रकृती धर्मातूनच निर्माण होतात. म्हणजे काय की कोणत्या गरजा आहेत, कोणत्या इच्छा आहेत ग्राहकांच्या किंवा मानवाच्या कोणत्या अपेक्षा आहेत, ग्राहकांच्या कोणत्या अपेक्षा आहेत, या सर्व ज्या गोष्टी आहेत किंवा या सर्व ज्या बाबी आहेत या मानवी प्रकृतीतूनच निर्माण होतात. म्हणजे जशी प्रकृती तशी इच्छा असेल किंवा अपेक्षा असेल, बरोबर? म्हणजेच काय की मानवी प्रकृती जशी तशी त्याची गरज किंवा ग्राहकांची, उपभोक्त्यांची गरज, इच्छा, अपेक्षा असते. त्यामुळं त्यांचं समाधान करणं, ग्राहकांच्या गरजांचं, ग्राहकांच्या इच्छांचं, ग्राहकांच्या अपेक्षांचं समाधान करणं विपणनामध्ये अपेक्षित असतं. हा झाला पहिला मुद्दा. दुसरा मुद्दा, ग्राहकांची वर्तणूक. व्याप्तीचा दुसरा मुद्दा पाहूया आपण. विपणन प्रक्रियेला प्रभावित करणारा सर्वात महत्त्वपूर्ण घटक ग्राहकांची वर्तणूक हा आहे. म्हणजेच काय की सध्याच्या बाजारपेठा या ग्राहकाभिमुख असल्यामुळे विपणनकर्त्याला सर्वप्रथम ग्राहकांच्या वर्तणुकीचा अभ्यास करावा लागतो. म्हणजे कस्टमर is a king असं म्हटलं जातं सध्याच्या काळामध्ये. त्यामुळं ग्राहकाला जर जाणून घ्यायचं असेल तर ग्राहक कशा पद्धतीनं वर्तन करतो, तो कोणत्या वस्तू खरेदी करतो, हे जर जाणून घ्यायचं असेल तर त्याच्या वर्तणुकीचा अभ्यासही करावा लागतो. म्हणजे उदाहरणार्थ ग्राहकांचा दृष्टिकोन कसा आहे, ग्राहकांची जीवनशैली कोणत्या प्रकारची आहे, ग्राहकांच्या आवडीनिवडी कोणत्या आहेत, त्याचप्रमाणे ग्राहकांच्या क्रय प्रेरणा, क्रय प्रेरणा म्हणजे काय, कोणत्या बाबींचा, कोणत्या गोष्टींचा परिणाम त्याच्या वर्तणुकीवर होतो आणि तो एखादी वस्तू खरेदी करतो. म्हणजे प्रेरणा वेगवेगळ्या प्रकारच्या असू शकतात, बरोबर. त्याच्या क्रय प्रेरणा म्हणजे त्या प्रेरणेचा परिणाम होऊन तो वस्तू खरेदीसाठी तयार होतो. त्याचबरोबर विचारसरणी, सामाजिक प्रतिमा, आर्थिक स्थिती म्हणजे काय, त्याची विचारसरणी कोणत्या प्रकारची आहे याच्यावर सुद्धा तो कशा पद्धतीनं वर्तन करतो, ग्राहक कशा पद्धतीनं वर्तन करतो हे सुद्धा अवलंबून असतं. त्याची विचारसरणी जर लिबरल असेल, उदार असेल तर तो तशा पद्धतीनंच खरेदीच्या बाबतीमध्ये निर्णय घेईल. परंतु जर त्याची विचारसरणी ही संकुचित असेल तर तो खरेदी प्रक्रियेमध्ये सहसा भाग घेणार नाही किंवा एखादी वस्तू तो खरेदी करताना संकुचितच विचार करेल. त्याच प्रकारे सामाजिक प्रतिमा हा सुद्धा महत्वाचा भाग आहे की त्याची सामाजिक प्रतिमा काय आहे. उदाहरणार्थ एखाद्या काही वस्तू बघा, या सामाजिक प्रतिमेच्या प्रतिष्ठेसाठी घेतल्या जातात. म्हणजे ती वस्तू आपण जर वापरत असू तर समाजातील लोकांचा पाहण्याचा, आपल्याकडे पाहण्याचा दृष्टिकोन ही वेगळा होतो. उदाहरणार्थ आपल्याला माहित आहे की कोल्हापूरमध्ये बऱ्याच घरामध्ये किंवा बऱ्याच लोकांकडं बुलेट आहे घरामध्ये, बरोबर. बुलेट म्हणजे काय, रॉयल एनफिल्डची बुलेट असणं हे एक प्रतिष्ठेचं लक्षण मानलं जातं, बरोबर. हे उदाहरणादाखल आपण घेऊ शकतो, म्हणजे सामाजिक प्रतिमा. त्याचबरोबर फोर व्हीलर मधल्या काही गाड्या असतील, उदाहरणार्थ मर्सिडीज बेंज असेल, मर्सिडीज गाडी हे सुद्धा प्रतिष्ठेचं लक्षण आहे, हे सुद्धा आपण सामाजिक प्रतिमेचे उदाहरणादाखल घेऊ शकतो. त्याच प्रकारे आर्थिक स्थिती म्हणजे इत्यादी ज्या काही बाबी आहेत या सर्व बाबीच्या वरून ग्राहकाची वर्तणूक स्पष्ट होते. त्यामुळं ग्राहक कोणत्या प्रकारे वर्तन करतो हे जर जाणून घ्यायचं असेल तर या बाबी सर्व जाणून घेतल्या पाहिजेत. तसेच सध्याचा जो काही ग्राहक आहे तो जागृत ग्राहक आहे, त्याचबरोबर विचार करणारा ग्राहक आहे, विवेकी आहे, माहितीयुक्त आहे, म्हणजे त्याला जी गोष्ट खरेदी करायची आहे, जी वस्तू खरेदी करायची आहे त्याची तो सर्व माहिती सर्व माध्यमातून घेतो. त्याचप्रमाणे तो सतर्क असल्याने त्याची वर्तणूकही लक्षात घ्यावी लागते. हा झाला व्याप्तीचा दुसरा मुद्दा. व्याप्तीचा तिसरा मुद्दा जो आहे तो वस्तू मिश्रण, म्हणजे विपणनामध्ये वस्तू नियोजन व वस्तू विकास कार्याचा समावेश होतो. म्हणजे दोन बाबी आहेत त्यामध्ये, वस्तू नियोजन आणि वस्तूचा विकास ही जी दोन कार्य आहेत त्याच्यामध्ये समावेश होतो. वस्तू संशोधन हा अत्यावश्यक घटक असतो. ग्राहकांच्या अपेक्षेप्रमाणे, आवडीनिवडीतील बदलाप्रमाणे वस्तूंचे उत्पादन करणे आवश्यक असते. मग ग्राहकांच्या कशा प्रकारे आवडीनिवडी आहेत व त्याप्रमाणे वस्तूंचं उत्पादन करणं आवश्यक असतं. जर ग्राहकांच्या आवडीनिवडी जर आपण लक्षातच घेतल्या नाहीत आणि वस्तूचं उत्पादन केलं तर बाजारपेठेमध्ये त्या वस्तू खपतील का? तर नाही खपणार. म्हणजेच काय, ग्राहकांच्या आवडीनिवडी कोणत्या प्रकारच्या आहेत त्यांच्या आवडीनिवडीच्या प्रमाणे वस्तूंचं उत्पादन करणं हे आवश्यक असतं. म्हणूनच वस्तू नियोजनामध्ये वस्तूचा आकार, स्वरूप, रचना याबरोबर वस्तूची गुणवत्ता देखील महत्त्वाची मानली जाते. वस्तू नियोजन व विकासामध्ये नवीन वस्तूंची निर्मिती, वस्तूंची तपासणी, जुन्या वस्तूत परिवर्तन, वस्तूंचा त्याग व वस्तू संशोधन इत्यादीचा समावेश होतो. म्हणजे काय, वस्तू नियोजन आणि वस्तू विकास म्हणजे वस्तूच्या विकासामध्ये नवीन वस्तूंची निर्मिती कशा प्रकारे केली पाहिजे, त्याचप्रमाणे जुन्या ज्या काही वस्तू असतील त्याच्यामध्ये बदल करून नवीन कशा प्रकारे तयार करता येतील किंवा नवीन तंत्रज्ञानाचा वापर करून कशा प्रकारे वस्तू तयार करता येतील. त्याचबरोबर वस्तूंचा त्याग म्हणजे जुन्या ज्या काही वस्तूंतल्या आउटडेटेड बाबी असतील, ज्या आवश्यक नसतील त्याचा त्याग करणे, त्याचप्रमाणे वस्तूमध्ये संशोधन करणे इत्यादींचा समावेश वस्तू विकासामध्ये होतो. त्या त्या पुढचा जो मुद्दा आहे बोधचिन्ह, बरोबर. बोधचिन्ह म्हणजे काय आपल्याला माहित आहे. बोधचिन्हामुळे काय होतं तर एखादी जी काही वस्तू आहे त्या वस्तूला जर ओळख प्राप्त करून द्यायची असेल तर स्पर्धकांच्या तुलनेमध्ये आपली वस्तू कशा प्रकारे वेगळी आहे व आकर्षक आहे, त्याचबरोबर इतर वस्तूंच्या पेक्षा त्याची गुणवत्ता कशा प्रकारे वेगळी आहे आणि त्याचा ग्राहकांना उपयोग कशा प्रकारे होतो हे सर्व ग्राहकांच्या पुढे सिद्ध करायचं असतं. यासाठी ती वस्तू ग्राहकांना लक्षात राहावी, ग्राहकांना लक्षात राहून तो त्या वस्तू खरेदीसाठी तयार व्हावा, यासाठी वस्तूच्या ओळखीसाठी प्रत्येक वस्तूला एक बोधचिन्ह दिलं जातं. बोधचिन्हाद्वारे उत्पादक आपल्या वस्तूंची वैशिष्ट्ये ग्राहकांना सांगण्याचा पद्धतशीर प्रयत्न करत असतात. बा बाजारपेठेत वस्तू विकण्याच्या व विक्री वाढवण्याचा बोधचिन्ह हा एक आधार आहे. म्हणजे काय, की बोधचिन्ह म्हणजे आपण बघा, वेगवेगळ्या ज्या काही वस्तू आहेत त्यांना विशिष्ट प्रकारची ओळख, नाव दिलेलं आहे, त्यांना चिन्ह दिलेलं आहे, बरोबर. उदाहरणार्थ लाईफ बॉय लाईफ बॉय साबण असेल किंवा अन्य प्रकारची उत्पादनं, बरोबर. म्हणजे विशिष्ट प्रकार त्यांची ओळख आहे बाजारपेठेमध्ये. बोधचिन्ह ओळख म्हण ते चिन्ह बघितल्यानंतर आपल्याला लगेच लक्षात येतं की हे ही वस्तू ही खूप चांगली आहे. उदाहरणार्थ रिबॉक असेल, बरोबर, प्युमा असेल, हे बोधचिन्हच आहेत मित्र. म्हणजे ते बोधचिन्ह जर आपण बघितलं तर ती वस्तू आपण या कंपनीची आहे असं म्हणू शकतो. म्हणजे अशा प्रकारे वस्तूला ओळख प्राप्त होण्यासाठी बोधचिन्ह दिलं जातं वस्तूला. विपणनामध्ये बोधचिन्हाचं स्वातंत्र्य व सुरक्षितता टिकवून ठेवण्याचा प्रयत्न केला जातो. बोधचिन्हामुळे दीर्घकाळ ग्राहक मिळ मिळणं शक्य होतं. त्याच्या पुढची व्याप्तीचा मुद्दा वस्तू संवेष्टन. म्हणजे आजचा जो काही काळ आहे तो दिखाऊपणाचा, त्याचबरोबर प्रदर्शनाचा आहे. म्हणूनच विपणनामध्ये वस्तूच्या पॅकिंगला महत्व दिलं जातं. वस्तूचं पॅकिंग म्हणजेच संवेष्टन किंवा आवेष्टन ज्याला म्हटलं जातं. म्हणजेच काय की वस्तूची आकर्षकता किंवा नाविन्य टिकून राहण्यासाठी, त्याचबरोबर वस्तूचे गुणधर्म नष्ट होऊ नयेत यासाठी, तसेच वाहतूक व हाताळणी सोपी व्हावी म्हणून वस्तूची बांधणी गरजेची असते. म्हणजेच काय की वस्तूचं संरक्षणासाठी किंवा त्याचा दर्जा त्याच प्रकारे टिकून राहावा यासाठी वस्तूसाठी संवेष्टन हे गरजेचं असतं. त्याच प्रकारे त्याच पद्धतीनं आकर्षक पॅकिंगमुळं वस्तूचे ग्राहकांच्या मनामध्ये एक वेगळं स्थान निर्माण होतं. विपणन करत असताना पॅकिंग हे किंवा वेष्टन हे सहाय्यभूत ठरतं. त्याच्या पुढचा जो मुद्दा आहे व्याप्तीचा, किंमत धोरण. किंमत हा अत्यंत संवेदनशील घटक आहे विपणनामध्ये आणि भारतासारख्या तर देशामध्ये लोक हे दर्जापेक्षा किमतीला जास्त महत्व देतात. बघा, आपण कुठेही बाजारामध्ये गेलो आणि आपल्याला एखादी वस्तू आवडली तर आपण काय करतो, पहिल्यांदा त्या वस्तूची किंमत बघतो. म्हणजे ती वस्तू आपल्याला आवाक्यामध्ये आहे का खरेदीसाठी, ते आपण पहिल्यांदा बघतो, बरोबर. म्हणजेच काय, किंमत हा अत्यंत संवेदनशील घटक आहे. विपणनामध्ये किंमत धोरण ठरविणे हे अतिशय गुंतागुंतीचं कार्य असतं, बरोबर. उत्पादक, वितरक, त्याचबरोबर व्यापारी, समाज त्याचबरोबर शासन, सरकार आणि ग्राहक या सर्वांच्या दृष्टीने किंमत ही महत्वाची असते. वस्तूची किंमत बाजारपेठेतील परिस्थितीला, विशेषतः मागणीला प्रभावित करत असल्यामुळे किंमत तत्व आणि किंमत निर्धारण या दोन्ही गोष्टी विपणनात समजावून घेणे आवश्यक असते. म्हणजे काय थोडक्यात, किंमत तत्व आणि किंमत निर्धारण. तर वस्तूची किंमत किती असली पाहिजे, ती कमी ठेवायची का जास्त ठेवायची, याविषयीचं पण एक स्वतंत्र प्रत्येक कंपनीचं धोरण असतं, प्रत्येक उत्पादन संस्थेचं धोरण असतं. उदाहरणार्थ किंमत कमी ठेवून विक्री वाढवावी किंवा ग्राहक मर्या किंमत वाढवून ग्राहक मर्यादितच ठेवावा, अशा प्रकारे वेगवेगळी तत्व ही प्रत्येक कंपनीची असू शकतात, उत्पादन संस्थेची असू शकतात. त्याचप्रमाणे किंमत निर्धारण, त्या वस्तूची किंमत किती निर्धारित करायची, किती ठेवायची, म्हणजे वेगवेगळे उत्पादनाच्या वेगवेगळ्या किमती ठेवायच्या का वेगवेगळे त्यामध्ये बदल करून एकच किंमत आकारायची, अशा ज्या काही किंमत निर्धारणाच्या बाबी आहेत या दो किंमत तत्व आणि किंमत निर्धारण या दोन्ही गोष्टी समजावून घेणं महत्वाचं असतं. त्याचबरोबर किमतीचा संबंध ग्राहक हे दर्जाशी लावत असतात, त्यामुळं कमी किंमत म्हणजे हलकी वस्तू असाही समज असतो, हेही लक्षात घ्यावे लागते किंमत धोरण ठरवताना. त्याच्या पुढचा जो व्याप्तीचा मुद्दा आहे सातवा, वितरण मार्ग. बाजारपेठांच्या विस्तारामुळे वस्तू अंतिम ग्राहकांपर्यंत त्वरित, किफायतशीरपणे व आवश्यक त्या प्रमाणामध्ये पोहोचविणे अत्यंत जिकिरीचं बनलं आहे. पूर्वीच्या काळी उत्पादक थेट ग्राहकांना वस्तू पोहोचवीत असत, परंतु आधुनिक काळात मध्यस्थांची साखळी निर्माण झालेली आहे. त्यामध्ये मध्यस्थ, अभिकर्ते, घाऊक व किरकोळ व्यापारी समाविष्ट असतात. वस्तूचा आकार, प्रकार, टिकाऊपणा, गुणधर्म, दर्जा इत्यादी महत्व लक्षात घेऊन वितरण मार्ग निवडावा लागतो. त्याच्या पुढचा मुद्दा व्याप्तीचा, विक्रय वृद्धी व जाहिरात. आधुनिक काळात वाजवी किंमत, आकर्षक संवेष्टन, योग्य दर्जा असला तरी वस्तू विकली जाईलच असे नाही, त्यासाठी विक्रय वृद्धीची आवश्यकता असते. विक्रय वृद्धीच्या योजना ग्राहकांसाठी तसेच व्यापाऱ्यांसाठी, विक्रेत्यांसाठी सुद्धा आखल्या जातात. म्हणजेच काय की जाहिरात, व्यक्तिगत विक्री, विक्रय वृद्धी आणि प्रसिद्धी हे वृद्धीचे चार उपघटक आहेत. आधुनिक विपणन व्यवस्थेत जाहिरात ही एक अत्यंत प्रभावी शक्ती म्हणून ओळखली जाते. म्हणजे थोडक्यात आपण असं म्हणू शकतो, उत्पादन संस्थेनं किती जरी चांगली वस्तू उत्पादित केलेली असली तरी ती ग्राहक खरेदी करतीलच असे काही नाही, कारण त्या विक्रीच्या वृद्धीसाठी त्या उत्पादन संस्थेनं जर प्रयत्न केले नाहीत, उदाहरणार्थ पब्लिसिटी किंवा जाहिरात, प्रसिद्धी जर केली नाही किंवा विक्रय वृद्धीसाठी प्रयत्न जर केले नाहीत तरी ती वस्तू ग्राहक खरेदी करतील याची शक्यता नाही. त्यासाठी विक्रीच्या वाढीसाठी, विक्रय वृद्धीसाठी किंवा ग्राहकांनी ती वस्तू विकत घ्यावी यासाठी विक्रय वृद्धी व जाहिरात करावी लागते. त्याच्या पुढचा जो मुद्दा आहे व्याप्तीचा, बाजारपेठ विभाजन. तर बाजारपेठ विभाजन म्हणजे काय बघूया आपण. ग्राहकांना बाजारपेठेत अधिक चांगल्या सुविधा व सेवा पुरविण्यासाठी बाजारपेठ विभाजन केलं जातं. मग संपूर्ण बाजारपेठेचं विपणनाच्या दृष्टीनं अनेक भागामध्ये विभाजन करणं आवश्यक असतं. बाजारपेठ विभाजनासाठी भौगोलिक, लोकसंख्या, मानसशास्त्रीय, ग्राहक वर्तन पद्धती आणि मिश्र घटक असे मुख्य आधार घेतले जातात. यामध्ये बाजारपेठेची संभाव्य क्षमता व विक्रीची संभाव्य क्षमता अभ्यासणं शक्य होतं. म्हणजे थोडक्यात काय की बाजारपेठेचं विभाजन करणं, जी संपूर्ण एक एकत्रित बाजारपेठ असते तिचं ग्राहकाच्या वैशिष्ट्यानुसार, ग्राहकाच्या मागणीनुसार, ग्राहकांच्या गरजेनुसार, ग्राहकांच्या ज्या काही अपेक्षा आहेत त्यानुसार संपूर्ण बाजारपेठेचं विभाजन केलं जातं. मग ते भौगोलिक आधार असेल किंवा लोकसंख्येच्या आधारे. भौगोलिक म्हणजे काय, शहरी असेल, ग्रामीण असेल, बरोबर. त्याचबरोबर लोकसंख्या, दाट लोकसंख्या असणारा भाग किंवा विरळ लोकसंख्या असणारा भाग, त्याच प्रकारे मानसशास्त्रीय घटक, बरोबर. म्हणजे एखादा ग्राहकाची वर्तणूक किंवा ग्राहकांची संपूर्ण वर्तणूक कोणत्या आधारे आहे, मानसशास्त्रीय आधार त्याला ठेवलेले असतात किंवा त्या मानसशास्त्रीय घटकांच्या आधारे बाजारपेठेचं विभाजन केलं जातं. त्याचबरोबर ग्राहकांची वर्तन पद्धती कशा प्रकारची आहे व हे सर्व घटक एकत्रितपणे मिश्र घटकांच्या आधारे सुद्धा बाजारपेठेचं विभाजन केलं जातं. तर त्याच्या पुढचा जो व्याप्तीचा मुद्दा आहे तो म्हणजे विपणन संशोधन. हा सुद्धा महत्वपूर्ण महत्वाचा मुद्दा आहे व्याप्तीमधला. तर कार्यक्षम विपणन व्यवस्थापनासाठी विपण विपणन संशोधनाची नितांत गरज आहे. संशोधन म्हणजे रिसर्च, बरोबर. मग मार्केटिंग रिसर्च विपणन संशोधनामध्ये की कार्यक्षम विपणनाचं व्यवस्थापन करण्यासाठी विपणन संशोधनाची नितांत गरज असते. विपणन संशोधन विपणन निर्णयांना मूलभूत माहिती पुरवतं. विपणन संशोधनामध्ये विपणनातील समस्या समजावून घेण्यासाठी विपणनासंबंधीची सर्व माहिती व आकडेवारी गोळा करून त्याचे योग्य विश्लेषण करून निर्णय घेण्याच्या प्रक्रियेचा समावेश होतो.
विपणन संशोधन हे एक शास्त्रशुद्ध, पद्धतशीर, वस्तुनिष्ठ, उद्दिष्ट पूर्ण व व्यापक स्वरूपाचे कार्य आहे. म्हणजे थोडक्यात काय, तुम्हाला विपणनाचं जर कार्यक्षमपणे व्यवस्थापन जर करायचं असेल तर त्यामध्ये ज्या ज्या काही बाबींचा समावेश होतो त्या प्रत्येक बाबींचं संशोधन करणं, शास्त्रीय दृष्टिकोनातून पद्धतशीर वस्तुनिष्ठपणे अभ्यास करणं आवश्यक असतं. त्यालाच विपणन संशोधन असं म्हटलं जातं. तर मला वाटतं की आजच्या लेक्चरमध्ये आपण विपणनाची व्याप्ती यातील जे काही दहा मुद्दे आहेत त्याची चर्चा केली. मला वाटतं तुम्ही हे दहा मुद्दे वाचून त्यामध्ये काही जर आपणास शंका असेल तर ती मला पर्सनली माझ्या व्हॉट्सअपवरती मेसेज करा किंवा फोन करूनही विचारू शकता. मला वाटतं की तुम्हाला आजच्या लेक्चरमधील हे दहा मुद्दे व्याप्तीचे, विपणनाच्या व्याप्तीचे समजलेले असतील. आतापर्यंत आपण मला वाटतं गेल्या लेक्चरमध्ये की विपणनाची ओळख यामध्ये विपणनाचा अर्थ, व्याख्या, त्याचबरोबर विपणनाची वैशिष्ट्य आणि आता जे काही विपणनाचे वैशिष्ट्य, त्याचबरोबर विपणनाचं स्वरूप आणि आता व्याप्ती अशा प्रकारे आपण या बाबींची चर्चा केलेली आहे. तर मला वाटतं त्या तुम्हाला लक्षात आलेल्या असतील आणि जर काही शंका असेल तर ती तुम्ही मला वैयक्तिक मेसेज करून विचारू शकता.